आज या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीचं औचित्य साधून महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आज जाणीवपूर्वक बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचं योगदान, अर्थात फातिमा बी शेख ते रमाई, हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की या देशातल्या जेवढ्या मानवतावादी महामाता आहेत, महापुरुष आहेत, त्यांची बेरीज म्हणजे रमाई. की आजचे राष्ट्रीय प्रबोधनकार ताहेरभाई यांचा आपण पंचशिलेची मायेची शॉल, विश्वशांतीची आणि ग्रंथ देऊन आपण सन्मान करायचा आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. थोर समाजसेवक, खरं पाहिलं तर मी त्यांना समाजसेवक यांच्यासाठी म्हणतो, तुम्हाला फक्त बाबा आमटेच दिसतो, परंतु अंजुमबाई दिसत नाही. या करोनाच्या महामारीमध्ये आपला जीव धोक्यात घालून अनेक जीवा प्राणांना त्यांनी वाचवलेले आहे. असे हे अंजुमबाई, त्यांचा देखील सन्मान काकू करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करावा. ठिकाणी आजचे प्रबोधनकार, राष्ट्रीय प्रबोधनकार ताहेरभाई यांना विनंती करतो, आजचा जो विषय आहे बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचे योगदान, अर्थात फातिमा बी शेख ते रमाई, या विषयावरती आपण आपलं अनमोल मार्गदर्शन करावं. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करावा.
दिव्य मनाच्या ज्ञानी प्रकाशात ज्ञानाची दिव्य प्रभा न्याहून निघाली. महाकारुणी बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध स्वराज्याच्या संकल्पनेपायी ऐन तारुण्यात विरहाच्या वैराग्यात भावनेचा बळी देऊन रयतेचा संसार केला राजमाता जिजाई आणि शहाजीराजे. रयतेची सेवा हीच खरी ईश्वरी सेवा. या ईश्वरी प्रेरणेने प्रेरित होऊन स्वराज्याची स्थापना केली. महान जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक, गरिबांचे कैवारी राजश्री शाहू महाराज, अज्ञानाच्या अंधारात गुलामीची चादर घेऊन झोपी गेलेल्या मूळ निवासी भारतीयांना शब्दांच्या स्पर्शाने जागे करून विद्येची आंघोळ घातली क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. विद्येची भूक व विचारांच्या तहानेचा भाव जागृत करून तो सतत तेवत ठेवण्यासाठी समतेच्या बेड्या घटनेद्वारे चातुर्य वर्ण व्यवस्थेला घातल्या आणि कायमस्वरूपी समता ही समाजात निर्माण केली. व शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा व शेळ्या मेंढ्यासारखं जीवन जगण्यापेक्षा वाघाप्रमाणे जगा. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीन दुबळ्यांची माऊली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली, आपल्या सर्वांची माऊली माता रमाई. जग हे शेष नागाच्या मस्तकावर तरलेलं नसून ते गोर गरीब श्रमिकांच्या तळहातावर स्थिर आहे असे अनमोल आकाशवाणीचे बोल व्यक्त करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी आपल्या धर्मनिरपेक्ष स्वभावाने सर्व धर्म, पंथ व जातीच्या मनोदयावरती राज्य करणारे साहित्य सम्राट अंजुमभाई, साहित्यरत्न राष्ट्रकवी रमाई पुत्र आयुष्यमान विठ्ठलजी गायकवाड आणि तसेच माजी नगरसेविका लताताई राजगुरू यांच्या विचार, कर्म आणि कृतींना प्रथमतः नम्रतेचं अभिवादन करून, तसेच मंचावरील आसीन राष्ट्रकवी भगवान देंडे आणि उपस्थित माझ्या विद्वान सुज्ञानी राष्ट्रभक्त देशभक्त शिव मीम भीम बंधू आणि बंधू, सर्वप्रथम आजच्या या महान प्रसंगी मला आपले विचार मांडण्याची जी संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल संयोजकांचं आणि त्याचप्रमाणे उपस्थित समुदायाचे हृदयापासून आभार प्रकट करून मी माझे विचार आपल्या समोर व्यक्त करीत आहे. बंधूंनो, माझ्या व्याख्यानाची सुरुवात करण्या अगोदर इतिहासातला एक प्रसंग मी आपल्यासमोर व्यक्त करू इच्छितोय की आज त्या गोष्टीला 35, 30, 40 वर्ष झाली असतील. याच येरवड्यामध्ये विठ्ठलरावनी माझी सभा लावली होती. त्या सभेचं वैशिष्ट्य हे होतं की ती सभा माझ्या जीवनातली पहिली सभा होती आणि त्यानंतर माझ्यामध्ये एक विश्वास निर्माण झाला की मी सुद्धा बोलू शकतो आणि अशा प्रकारे मी आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे केलेले आहेत. तर या माझ्या गुरुवर्य मित्राला पुनश्च एकदा मी त्यांचे आभार प्रकट करतो. बंधूंना, खरं पाहिलं तर मी इथं बोलायला येणार नव्हतो. त्याचं कारण माझं एक आहे की 4 वर्षा अगोदर माझा ॲक्सिडेंट झाला.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी 1 वर्ष कोमात होतो. रुबियालमध्ये हॉस्पिटलमध्ये कोमात होतो. माझं अर्ध डोकं कापून पोटात ठेवलं होतं. मी 1 वर्षानंतर पुन्हा होशमध्ये आलो आणि त्यावेळेस माझं जे ऑपरेशन करत असताना एक शेंडगे म्हणून रुबियालचे डॉक्टर आहेत, त्यांनी मला ओळखलं आणि त्यांनी इतर डॉक्टरांकडे हट्ट धरला की यांचं ऑपरेशन मीच करणार. आणि अशा प्रकारे त्या महामानवाने माझं ऑपरेशन केलं. 1 वर्षानंतर मी कोमातून बाहेर आलो. मी कुणालाच ओळखत नव्हतो आणि मला डॉक्टरांनी सांगितलं आहे की जास्त डोक्यावरती ताण द्यायचा नाही. तर त्यामुळं मी जे पहिले बोलत होतो तसं मी या सभेला पुरेन का नाही, तुमचं समाधान पूर्ण होईल का नाही हे मला माहीत नाही. तरी विठ्ठलरावांची मी विनंती नाकारू शकत नाही आणि त्यामुळंच मी आजच्या या कार्यक्रमाला आलेलो आहोत. बंधूंनो, इतिहास हा भूतकाळाचा साक्षी आहे. वर्तमान काळ जगत असताना भविष्य काळात भूतकाळात घडून आलेल्या चुका पुन्हा पुन्हा घडू नयेत म्हणून आपण इतिहासाची उजळणी करत असतो. रुजले गेलेली वंश परंपरेची चातुर्यवर्ण व्यवस्था हीच मुळी इतिहासात घडून आलेली फार मोठी चूक होती. या वंश परंपरेच्या चातुर्यवर्ण व्यवस्थेमुळं क्षत्रिय वैश्याकडं, वैश्य ब्राह्मणाकडे आणि ब्राह्म शूद्राकडे संकुचित दृष्टीने पाहत असे. त्यामुळं समाजातून एक आत्माच नष्ट झाली होती. त्याचाच फायदा परकीयांनी घेतला. वेळोवेळी आक्रमण झाली, आक्रमणातून सत्तांतर व सत्तांतरातून धर्मांतर झाले. वेळोवेळी आक्रमण झाली, आक्रमणातून सत्तांतर होऊन राज्य सत्ता जरी बदलत गेली तरी मानवतेचा गळा घोटणारी धर्मसत्ता मात्र नेहमीच आक्रमक आर्यांकडेच राहिली. परिणामतः निर्माण झालेलं दुःख, विषमता, विषमतेतून निर्माण झालेली निष्क्रियता माता जिजाई आणि शहाजी राजे यांना पाहुली गेली. त्यांनी ऐन तारुण्यात विरहाच्या वैराग्यात भावनेचा बळी देऊन रयतेचा संसार केला. राजमाता जिजाई आणि शहाजी राजे यांचं समतेचं स्वप्न पूर्ण करण्याकरिताच महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सर्व धर्म, पंथ व जातीच्या लोकांना समानतेची वागणूक होती. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, अशा प्रकारची आख्यायिका निर्माण करणारे जिवाजी महाले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शरीररक्षक होते. वीरबाजी, बाजीप्रभू, बाळाजी आवजी अशासारखी विविध धर्म, पंथ व जातीची मंडळी ही जशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी होती, तसेच 37% सैनिक हे मुस्लिम धर्मियान होते. सिद्धी वाहाब, सिद्धी वाहवा हे घोडदळात अधिकारी होते, तर सिद्धी मिस्त्री, दर्या सारंग, सुलतान खान, दाऊद खान, इब्राहिम खान हे आरमारदरामध्ये अधिकारी होते. तर या संपूर्ण आरमारदराचा प्रमुख दौलत खान होता, त्यांचा तोफखाना प्रमुख इब्राहिम गारदी होता. सिद्धी अंबर वाहाब हवालदार शमा खान हा सरदार, तर हुसेन खान मियामा हा लष्करात अधिकारी होता. इतर सरदारांप्रमाणे त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी मदारी मेहतर यांना विचारण्यात आलं की माग मदारी, तुला कोणतं वतन मागायचं आहे? त्यावेळेस मदारी मेहतर म्हणाले, मला कोणतंही वतन नको, परंतु आपल्या रोजच्या सिंहासनाची चादर बदलण्याचा अधिकार जरूर प्राप्त व्हावा. बंधूंनो, मोगलांनी स्वराज्याच्या विरोधात 27 वर्ष लढा दिला, परंतु या 27 वर्षात स्वराज्याच्या सीमा सीमित होण्याऐवजी त्या विस्तारितच होत चालल्या होत्या. त्यामुळं औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठंपण मान्य करून 9 मार्च 1668 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठंपण मान्य करून त्यांना राजेपद देण्यात आलं. परंतु औरंगजेबाने दिलेलं राजेपद छत्रपती शिवाजी महाराजांशी केलेला राजकीय समेट शिवरायांच्या पदरी असलेल्या ब्राह्मण पुरोहितांना मान्य नव्हतं. ते म्हणाले, जोपर्यंत राजांचा राज्याभिषेक हा मनुवादी समाजाकडून होत नाही तोपर्यंत राजांना राजे मानता येणार नाही. त्यामुळं रयत सुद्धा म्हणू लागली की राजाने तरी का अति हट्ट धरावा, आणि त्यामुळेच रयतेचा हट्ट पुरवण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक घडवून आणण्याचा संकल्प केला. हा राज्याभिषेक घडून येत असताना शिवरायांना खूप अपमानित करण्यात आलं. राज्याभिषेक घडून येत असताना ब्राह्मण पुरोहिताकडून 4 कोटी 26 लक्ष रुपये दक्षिणेच्या रूपात उकळण्यात आलं. इतकेच नव्हे तर राज्याभिषेक घडून आल्यानंतर जे स्वराज्य स्थापित होणार आहे त्यामध्ये 7 मंत्री मनुवादी समाजाचं असावं अशी अट धरली गेली. राज्याभिषेका प्रसंगी शिवरायांचा होत असलेला अपमान माता जिजाईंना सहन झाला नाही. राज्याभिषेक घडून आल्यानंतर अवघ्या 10व्या दिवशी म्हणजे 17 जून 1674 रोजी माता जिजाईंनी देह ठेवला. राज्याभिषेक घडून आल्यानंतर झालेला अपमान आणि माता जिजाईंचा झालेला मृत्यू शिवरायांना सहन झाला नाही. त्यांनी 26 सप्टेंबर 1672 रोजी द्रविड गोसाव्यांकडून शाक्त पद्धतीने म्हणजेच बौद्ध पद्धतीने दुसरा राजाभिषेक केला आणि हा दुसरा राजाभिषेक घडून आणत असताना सीता नामक मातंग श्री शिवविहार रचून खऱ्या अर्थाने समतेचा पाया रचला. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज हे मनुवाद्यांचे गुन्हेगार ठरले गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना दूर दौऱ्यावरती पाठवलेला असताना त्याच संधीचा फायदा त्यांच्या पदरी असलेल्या पुरोहितांनी घेतला आणि संभाजी राजा छत्रपती शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणली. शिवरायांची हत्या घडून आल्यानंतर त्यांना चंदनाच्या झाडातून लाकडातून दहन जाळण्याऐवजी त्यांना साध्या लाकडातून त्यांची दहन केला आणि शिवरायांचा मृत्यू घडून आल्यानंतर, त्यांचं दहन झाल्यानंतर त्याच दिवशी शिवरायांच्या पदरी असलेल्या मनुवादी सरदारांनी, पंडितांनी राजाराम याचा राज्याभिषेक घडून आणला आणि अशा प्रकारे राज्य सत्तेबरोबर धर्मसत्ता आपल्या हाती घेतली. नेमकं त्याच वेळेस संभाजीराजे हे दूर दौऱ्यावरती गेलेले होते. 10-15 दिवसानंतर जेव्हा ते परत येतात आणि त्यांच्या लक्षात येते की असा असा घोटाळा संकट निर्माण झालेला आहे आणि त्यावेळेस संभाजीराजे रायगडावरती आक्रमण करून पुन्हा सत्ता हाती घेतात. पुढील काळात संभाजीराजे हे दूर दौऱ्यावरून परत रायगडावर येत असताना रंगनाथ स्वामी आणि त्यांच्या 300 शिष्याच्या आग्रहास्तव काही काळ विसावा घेण्यासाठी संगमेश्वर येथे थांबलेले असताना एका बेसावध क्षणी संभाजीराजे यांचा कैद करून त्यांना मुघलशाहीत बहादूरगडावरती घेऊन जाण्यात येते.
आणि तिथं गेल्यानंतर नेमकं औरंगजेब तिथं नसतो, तो दूर दौऱ्यावरती गेलेला असतो. ते स्थानिक मुघल सरदार म्हणतात की आमचा आणि स्वराज्याचा मैत्री करार झालेला आहे आणि असं असतानाही तुम्ही यांना का धरून आणलेलं आहे? त्यावेळेस औरंगजेबाच्या पदरी असलेले मनुवादी भट म्हणतात की राज्य सत्तेपेक्षा धर्मसत्ता ही श्रेष्ठ आहे. आणि संभाजी राजे यांनी अण्णाजी दत्तो मोरोपंत पिंगळे आणि आमच्या धर्मगुरूंची हत्या केलेली असल्यामुळे ते आमचे गुन्हेगार आहेत. ते राजकारणी राजे म्हणून जरी तुमच्याकडे येत असतील तरी राज्य सत्तेपेक्षा धर्मसत्ता ही श्रेष्ठ असल्यामुळे त्यांना शिक्षा देण्याचा अधिकार आम्हाला आहे. आणि अशा प्रकारे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी विचित्र केविलवाणी अवस्था मोगलांची होती. ती केवळ बग्याचीच भूमिका घेतात. नेमकं त्याच वेळेस बाजी मोगलांचे शाही पाहुणे म्हणून बहादूरगडावरती वास्तव्यात असताना एका केविलवाणी रडण्याच्या आवाजाने संभाजी राजे यांना जाग येते. राजे त्या आवाजाचा मागोवा घेत कैदखान्यापर्यंत जातात. जवळ जाऊन पाहतात तर काय, एक मूठभर लांब दाढी असलेला मियाँ खान नावाचा कैदी कैदखान्याच्या सळ्यावरती डोकं आपटून धाय मोकलून रडत आहे. संभाजी राजे यांना त्याची दया येते, मोठ्या आस्थेने त्याची चौकशी करतात. त्यावेळेस तो मियाँ खान म्हणतो की राजे, माझ्या दोन मुलींची लग्न अवघ्या 10 दिवसावरती आली आहे आणि मी माझ्या मुलींच्या लग्नात उपस्थित राहू शकत नाही, त्यामुळेच मी माझ्या दुर्दैवी नशिबावर रडत आहे. संभाजीराजे त्याला आश्वासन देतात आणि दुसऱ्या दिवशी औरंगजेबाचा पुत्र मुअज्जम याची गाठ घेऊन झालेला प्रकार त्याच्या कानावरती घालतात आणि त्याला विनंती करतात की मी माझा विश्वासू सरदार जैनुद्दीन याला 15 दिवसाच्या बोलीवरती तुझ्या कैदेत ठेवतो, तू 10 दिवसाकरिता मियाँ खान याला कैदमुक्त कर. औरंगजेबचा पुत्र मुअज्जम संभाजी राजे यांच्या शब्दाला मान देतो, त्याला 10 दिवसाकरिता कैदमुक्त करतो. पुढील काळात ज्यावेळेस संभाजीराजे यांना इथं कैद करून आणलेलं असतं त्यावेळेस हा जो मियाँ खान असतो तो पुन्हा पूर्ण बहादूरगडाचा किल्लेदार झालेला असतो. तो संभाजीराजे यांचे उपकार विसरत नाही, त्यांची सेवा जीवाभावाने करतो. नेमकी हीच गोष्ट औरंगजेबाच्या पदरी असलेल्या ब्राह्मण सरदारांच्या लक्षात येते. हा मीठ खातोय मोगलांची आणि सेवा मात्र करतोय राजे संभाजींची. पूर्वी हा गुप्तेर म्हणून त्याच्यावरती आरोप होता, म्हणजे हा नक्कीच स्वराज्याचा गुप्तेर असावा म्हणून त्याची मुघल निष्ठा तपासण्याकरिता त्याच्या हातात दोन लालबुंद झालेल्या सळ्या दिल्या जातात आणि त्या सळ्या संभाजीराजे यांच्या डोळ्यात खुपसण्याचा आदेश दिला जातो. मियाँ खान त्या तप्त लालबुंद झालेल्या सळ्या हाती घेतो, मोठ्या धैर्याने संभाजी राजे यांना सामोरी जातो आणि मोठ्याने धिक्कार करतो की अशा प्रकारची दिलेली सजा इस्लामला मुळीच मान्य नाही. असं अपकृत्य करून नरकात जळण्यापेक्षा असं अपकृत्य करून नरकात जळण्यापेक्षा मृत्यू बरा म्हणून त्या तप्त लालबुंद झालेल्या सळ्या संभाजी राजे यांच्या डोळ्यात खुपसण्याऐवजी स्वतःच्या पोटात खुपसून घेऊन मृत्यूला मिठी मारली. बंधूंनो, संभाजी राजे यांचा वध जर का मुसलमानांच्या हातून झाला असता तर नक्कीच त्याच काळात मुस्लिमांचा गुजरात झाला असता.